अस्सलाम वालेकुम, नमस्कार आणि जय भीम. आज जाणार आहे आम्ही गार्डनमध्ये फॅमिलीला घेऊन. हे आपण पोहोचले देऊळगावराजा बस स्टँड. लवकरच आपण आपल्या गार्डनकडे जात आहे. फॅमिलीला कमीत कमी हप्त्यातून एकदा वेळ देत जा. तर मित्रांनो, लवकरच आपण आपल्या फॅमिलीला घेऊन गार्डनमध्ये पोहोचणार आहे. ही आपली गरिबाची तुटकी फुटकी नॅनो आहे, रबने बना दी जोडीमधली. तर खूप छान गार्डन आहे मुलांसाठी. कमेंटमध्ये नक्की सांगा. तिथं पोहोचल्यावर बघा, पुढं व्हिडिओ बघा. बाबू मी माझ्या फॅमिलीला कुठं घेऊन गेलोय, ते स्थान कोणतं आहे आणि चांगलं आहे किंवा नाही आहे, तुम्हाला कसं आवडलं आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपण लवकरच तिथं पोहोचणार आहोत. आपण आता लवकरच पोहोचतोय. मित्रांनो, कमेंट नक्की करा की मी कुठं चाललोय. Guess the place, बरोबर ना? टर्निंग आहे. वाहने कधी पण सीट बेल्ट लावून चालवावे आणि जी वाहनाची स्पीड असते ती कमी ठेवावी, कारण की जोरानं गाडी पळवल्यानं काय ॲक्सिडेंटची चान्सेस जास्त वाढते. <coughs> ॲक्सिडेंट होऊ नये याची काळजी घ्यावी, कारण की आपल्या मागं फॅमिली, मुलं बाळं, काका मामा, सगळं खूप मोठा परिवार असतो. यांच्याकडे बघून गाडी हळूवार चालवणे. आपण आता पोहोचलोय, तरी पण आता गेस करून सांगा बरं ही जागा कोणती आहे, आपण कोणत्या गार्डन मध्ये चाललोय, काय चाललोय, नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मी टर्न मारतोय. मित्रांनो, तर आपण ही गाडी पार्किंग केली इथं. हे बघू शकता, खूप छान इथं गार्डन आहे आणि इकडं खूप साऱ्या गाई पण आहे, जे की इथं पाळल्या जाते. तर चला आता फॅमिलीला घेऊन गार्डनमध्ये जाऊ. सौ सरस्वती दत्तात्रय मिनासे उद्यान क्रमांक 2. इथं मेसेज आहे, कॅमेरा या उद्यानात फोटो काढल्यास ऑफिसमधून 100 रुपयाची पावती द्या लागेल. इथं आपण पाटी वाचू शकता. केवळ ग्रुपनी जेवण करता एकाच वेळी 12 ते 14 व्यक्ती जेवण करता बसू शकतात. टेबलवर झोपू नका, विनाकारण गप्पा मारत बसू नका. इथं बस जेवायसाठी व्यवस्था केलेली आहे. चला मित्रांनो, <clears throat> जेवायला मसुरीची डाळ, ठेचा, पोळ्या, बढिया जेवण. मित्रांनो, इथं बघू शकता कमळाचे रोप इथं किती छान एकदम बढिया दिसू राहिले बघा. तर इथं आपण आलेलो आहे बघा या गार्डनमध्ये. या जागेचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. <clears throat> इथं फोटोशूटसाठी खूप छान व्यवस्था केलेली आहे बघा. इथं बसले बसले आपण फोटो पण काढू शकता. एकदम छान, एकदम बढिया गार्डन वार्डन, एकदम झाडं वाडं वगैरे व्यवस्थित. इथं मेसेज वाचू शकता आपण. मेसेज आहे, झाडाला हात लावू नका, फुले तोडू नका, खाली पडलेली फुले उचलू नका, कारण आपण ती चोरून तोडली आहे असं वाटते. चला आता मी तुम्हाला दाखवतो. इथून आपण एकदम बढिया फोटोशूट काढू शकता. पहा किती बढिया लोकेशन आहे इथलं. इथं उभे राहून पण फोटो काढू शकता तुम्ही. चला मी तुम्हाला <clears throat> थोडं पुढं चालून दाखवतोय. इथं पण खूप छान झाडं लावलेले आहे हिच्यामध्ये. आणि एक गार्डनची इथली एक खासियत बघा एकदम म्हणजे माणसाबरोबरच पक्ष्यांकरिता अन्न, तांदूळ, राळा, डाळीचा चुरा आणि पाणी याची इथं एकदम व्यवस्था केलेली आहे. या गार्डनचं नाव, लोकेशन मला कमेंटमध्ये नक्की सांगावे का बुवा हे कुठलं लोकेशन आहे, काय आहे. त्याच फोटोशूटच्या बाजूला हे बघू शकता आपण बाल उद्यान, यामध्ये खूप छान मेसेज दिलेला आहे हार्दिक स्वागत म्हणून. इथं बघू शकता आपण गार्डनमध्ये लहान मुलं खेळ आवर्जून खेळते. ए बेटा, तू गार्डनमध्ये झोका खेळू राहिला, कसं वाटू राहिलं तुला? हा, भारी वाटू राहिलं. ए ताई, तुला कसं वाटतंय रे?
चांगलं.
चांगलं एकदम. कुठली बाई ते?
रिसोड.
रिसोडची आहे का? अच्छा. बघा आपण गार्डनमध्ये बाहेर गावचे पण भाविक भक्त येतात इथं. रिसोडची आहे मुलगी ताई ती. हे बघा, हे लहान मुलासाठी इकडून मुलं जातात आणि या साईडनं बाहेर निघतात. त्याच्यानंतर हे घसरणगुंडी आहे मुलांसाठी घसरण्यासाठी. हे बघू शकता इथं हा गोल झोका आहे लहान मुलांना खेळायसाठी, खूप छान झोका आहे. हा पण मुलांसाठी खेळायसाठी झोका आहे, खूप छान झोका आहे. याच्यामध्ये असं बसून आपण खेळू शकतो. हा पण इथं बघा, हा पण झोका आहे. हे खालीवर जम्पिंगचा झोका आहे खेळायसाठी मुलांना. हे बघा, ह्यो एवढूसा मुलगा आहे पण याची डेअरिंग बघा, पहा देऊ. <laughs> हे बघा कसं चढतोय, घसरतोय. हे लहान मुलासाठी घसरगुंडी आहे आणि छोटीशी एकदम, म्हणजे 5 वर्षाच्या खालील वयोगटातील हे मुलांसाठी इथं छोटीशी शिडी आहे बघा याच्यामध्ये. आणि हा झोका हे पहा, लहान मोठे कोणीही या झोक्याला खेळू शकता. हा बाहेर लिंबाच्या झाडाला बघा, खूप मोठा झोका आहे. याच्यावर आपण बसून पाहू. मी स्वतः बसतो याच्यामध्ये. हे पहा, लहान मोठे कोणीही खेळू शकते बघा. हे पहा, खूपच छान झोका आहे. एकदम फिलिंग जी बसल्यावर एवढी छान येते ते विचारू नका. सरस्वती उद्यान भाग क्रमांक 1, याच्यामध्ये खूप छान झाडं लावलेले आहे. गुलाबाचे वेगवेगळ्या जातीचे इथं लावलेले आहे आणि कमळाची फुलं पण आहे इथं. कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हाईट कलरमध्ये पण आहे आणि पर्पलमध्ये पण आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कशाचा आहे. इथं पण खूप मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे केलेलं आहे, हे बघू शकता आपण.